DNA news Nashik, शोध सत्याचा.
नालेसफाईच्या कामावरून उद्धव सेनेचा मनपा प्रशासनाला जाब, आयुक्तांना अल्टिमेटम, मनपा आयुक्तांना निवेदन. नाशिक महापालिकेच्या कार्यक्षेत्रात अलीकडील अवकाळी पावसामुळे निर्माण झालेल्या विविध नागरी समस्या तातडीनं सोडवाव्यात, अन्यथा जन आंदोलन छेडलं जाईल, असा इशारा उद्धव सेनेनं दिलाय. उद्धव सेनेच्या शिष्टमंडळानं महापालिका आयुक्त मनीषा खत्री यांची भेट घेऊन निवेदन सादर केलं. निवेदनात नालेसफाई त्वरित पूर्ण करणं, रस्त्यांवरील खड्डे बुजवणं, पावसामुळे पडलेल्या झाडांच्या फांद्या त्वरित हटवणं, तसेच पावसाळी गटार योजनेतील चेंबर्सची स्वच्छता आणि दुरुस्ती करणं या मागण्या करण्यात आल्या. नालेसफाईच्या कार्याबाबत मनपा प्रशासनानं अक्षम्य दुर्लक्ष केल्याचे आरोप शिष्टमंडळाने केले. या संदर्भात आयुक्त खत्री यांना जाब विचारण्यात आला. बांधकाम विभागानं नैसर्गिक नाल्यांची योग्य साफसफाई न केल्यानं शहरातील अनेक भागांमध्ये पाणी साचल्याची माहिती यावेळी देण्यात आली. उद्धव सेनेचे उपनेते सुधाकर बडगुजर, जिल्हाप्रमुख DG Suryavanshi, राज्य संघटक विनायक पांडे, आमदार वसंत गीते, उपजिल्हा प्रमुख केशव पोरजे, देवानंद बिरारी, सचिन मराठे, असलम मनियार, बाळासाहेब कोकणे, सचिव मसूद जिलानी, महानगर संघटक सचिन पांडे, देवा जाधव, शैलेश सूर्यवंशी, संजय चव्हाण, प्रशांत दिवे, सुनीता कोठोळे, योगेश गाडेकर, सुनील गोडसे, उत्तम कोठोळे, पवन मटाले, कुंदन मिश्रा आदी पदाधिकारी उपस्थित होते. उद्धव सेनेनं या सर्व समस्यांची तातडीनं दखल घेऊन उपाययोजना न झाल्यास तीव्र जनआंदोलन करण्याचा इशारा निवेदनाद्वारे दिला.